स्मृती मानधना आणि पलाश लग्नाला तयार, थेट मोठे संकेत. अखेर संगीतकार पलाश मुच्छल आणि भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मानधना यांच्या लग्नाची जोरदार चर्चा रंगताना दिसली आहे. संगीत आणि मेहंदीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसले आहेत. मात्र अचानक स्मृती मानधना हिच्या वडिलांची तब्येत खराब झाली आणि लग्न पुढे ढकलण्यात आल्याचं जाहीर झालं. लग्नाला आलेले पाहुणे तसेच परत गेले. लग्नाची केलेली सर्व तयारी काढण्यात आली. मात्र त्यानंतर पलाशचे काही स्क्रीनशॉट व्हायरल होताना दिसले. त्यानंतर पलाश हा स्मृती मानधनाला धोका देत असल्याचा दावा करण्यात आला. पलाशचा खरा चेहरा स्मृती मानधना हिच्यासमोर आल्याने तिचे लग्न तिने पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आल्याचा दावा करण्यात आला. फक्त स्मृती मानधना हिचे वडीलच नाही तर पलाशलाही रुग्णालयात दाखल करण्यात आले. पलाश आणि स्मृती मानधना लग्न नेमके कधी करणार याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. पलाश मुच्छल आणि स्मृती मानधना 23 नोव्हेंबर रोजी लग्न बंधनात अडकणार होते. हळदी, मेहंदी, संगीत विधी आधीच पूर्ण झाले होते. पलाशवर झालेल्या आरोपानंतर आता एक पोस्ट व्हायरल होते. स्मृती आणि पलाश यांच्या लग्नाबद्दल ही पोस्ट आहे. स्मृती आणि पलाश मुच्छल यांचे लग्न पुढे ढकलण्यात आल्यानंतर एका आठवड्याने इव्हेंट कंपनी क्रेयॉन्स एंटरटेनमेंटने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी पलाश आणि स्मृती मानधना यांच्या लग्नाबद्दलचे मोठे संकेत दिले आहेत. या पोस्टमध्ये त्यांनी पलाश आणि स्मृती मानधना यांचे नाव घेतले नसले तरी ही कंपनी स्मृती मानधना आणि पलाश यांच्या लग्नाबद्दल बोलत असल्याचा अंदाज लोकांनी लावला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.